मित्रांनो, आज अकरा एप्रिल, आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छ शुभेच्छा. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, शेतकऱ्यांचे हक्क आणि बहुजन समाजासाठी ते आयुष्यभर झगडले. आज त्यांची जयंती म्हणजे केवळ त्यांचे स्मरण नाही, तर त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याची आपली सर्वांची जबाबदारी आहे. भारतातील बहुजन समाजाच्या धर्मविषयक संकल्पनांमध्ये व्यापक परिवर्तन घडवून आणण्याचे महत्त्वाचे कार्य महात्मा ज्योतीराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून केले. सत्यशोधक समाजाचा उद्देश असा होता की निरक्षर, अशिक्षित, बंधनग्रस्त, दलित आणि बहुजन समाजात जाणीव जागृती निर्माण करणे. महाराष्ट्रातच नव्हे तर आपल्या देशामध्ये एकोणीसाव्या शतकात जुन्या धार्मिक आणि सामाजिक चौकटीत कालानुरूप नवा आशय भरण्याचे कार्य ही सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून महात्मा फुले यांनी केलेले आहे. तेवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतीराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांच्या कार्याला न्यायमूर्ती रानडे व लोकहितवादी यांनी सक्रिय असा पाठिंबा दिला. सत्यशोधक समाजाची तत्त्वे जर आहेत तर ती आपण बघूया. महात्मा फुले यांनी लिहिलेल्या गुलामगिरी या ग्रंथात धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा सर्वकष गुलामगिरीचे वास्तव उघड केले आहे. या ग्रंथात सत्यशोधक समाजाच्या स्थापनेची बीजे रोवली गेली. सत्यशोधक समाजाची प्रमुख तत्त्वे आपण बघणार आहोत. त्यातील पहिलं तत्त्व आहे, देव आणि भक्त यांच्यात मध्यस्थाची गरज नाही. कारण आपण डायरेक्ट देवाला भेटू शकतो, देवाला भेटण्यासाठी मध्यस्थाची गरज नाही. हे सत्यशोधक समाजाचं तत्त्व होतं. अंधश्रद्धा अंधश्रद्ध लोकांना धार्मिक गुलामगिरीतून मुक्त केले पाहिजेत. धर्माचा धाक दाखवून भट भिक्षुक अडाणी जनतेची पिळवणूक करतात, ती थांबवली पाहिजे. त्याचबरोबर दुसरं तत्त्व होतं, सावकार व जमीनदार यांच्या मगरमिठीतून शेतकऱ्यांची सुटका केली पाहिजे. कारण त्या काळातला शेतकरीसुद्धा काय करत होता, सावकाराकडून आवाचे सव्वाने पैसे घेत होता आणि जमीनदाराची जमिनी ही काही कुणबी होते तर ते कसत होते. तर यांच्यापासून सावकार आणि जमीनदार यांच्या यांच्या तावडीतून शेतकरी सुटला पाहिजे, हा एक उद्देश होता. तिसरं तत्त्व होतं, सर्वांना शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी प्रयत्न केले. वरील तीन तत्वाच्या पायावर सत्यशोधक समाजाची चळवळ उभी राहिली.
विवाह हा धार्मिक विधी नसून तो सामाजिक करार आहे, अशी भूमिका महात्मा ज्योतीराव फुले यांनी घेतली. इसवी सन अठराशे ऐंशीपासून नव्या विवाह पद्धतीला प्रारंभ केला. वधूवरांनी परस्परांना पुष्पमाला घालून भटजीशिवाय साधा सुटसुटीत विवाह सोहळा प्रचारात आणला. धार्मिक गुलामगिरीचे जोखंड फेकून देण्याचे लोण पसरू लागले. मग त्यानंतर ही धार्मिक गुलामगिरी जी आहे तर ही जोखंड फेकून द्यायला सुरुवात झाली. तर मग अशा पद्धतीनं ज्यावेळेस विवाह हा भटजीशिवाय लागू लागले म्हणून सनातनी लोक जे आहेत तर त्यांनी असं ठरवलं की आपण कोर्टात गेलं पाहिजे आणि ते कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी असा विषय मांडला की भटजीशिवाय लग्न आणि धार्मिक विधी करण्यास मनाई हुकूम मिळाला पाहिजे आणि तसे करणाऱ्यांनी भटजीला नुकसान भरपाई दिली पाहिजे. जर एखाद्यानी भटजीशिवाय विवाह लावला तर त्यांनी त्याची नुकसान भरपाई म्हणून भटजीला त्याचा मोबदला दिला पाहिजे. आणि असा दावा जे आहे तर तत्कालीन न्यायमूर्ती रानडे जे होते तर त्यांच्यासमोर आला, तेव्हा त्यांनी पारंपरिक हक्काचा भंग केल्याबद्दल नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार मान्य केला. आणि न्यायमूर्ती रानडेने सुद्धा काय केलं की ही जी पारंपरिक पद्धती आहे या पद्धतीला तडा जाऊ नये म्हणून त्यांनी असा आदेश पारित केला की भटजीला त्यांनी नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि पुन्हा असं आदेशित केलं की कोणीही अनुवंशिक ब्राह्मणाशिवाय कोणाकडूनही धार्मिक विधी करू नयेत असा हिंदूंना आदेश दिला. भटजीशिवाय लग्न हे सत्यशोधक समाजाचे तत्व पुढे महात्मा फुले यांच्या सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकात विस्तारपणे पावले आहे. सावकारी पाशातून समाजाची सुटका करणे या तत्वाचा धर्मकार्याशी काहीही संबंध नव्हता. ते अर्थकारणाशी निगडीत आणि तत्कालीन समाजाला जखडून टाकणारे होते. म्हणून ज्योतिराव फुले यांनी जमीनदार आणि सावकारांविरुद्ध जनआंदोलन उभी केली. सावकारांनी कर्जदारांना दहशत बसविण्यासाठी न्यायालयाचा मार्ग निवडला आणि सावकार लोकांनी सुद्धा काय केलं, त्यांची दहशत निर्माण व्हावी म्हणून ते सुद्धा कोर्टामध्ये गेले. सार्वजनिक शिक्षण हा ज्योतिरावांच्या कार्याचा प्रारंभ बिंदू होता. सत्यशोधक समाजाच्या स्थापने स्थापनेआधीच त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना ही नंतर झाली, पण त्यांनी अगोदरच एक अठराशे अठ्ठेचाळीसपासून स्वतःच्या स्वतःच अभ्यास अभ्यासक्रम तयार करून मुलींना आणि अस्पृश्यांना प्राथमिक शिक्षण देण्या देण्यासाठी शाळा सुरू केल्या. शिक्षणाशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय मती नाही, मतीशिवाय गती नाही, गतीशिवाय प्रगती नाही, अशा पद्धतीने त्याने शिक्षणाचे महत्त्व तत्कालीन समाजाला समजावून सांगितले होते आणि तेच महत्त्व आजसुद्धा महत्त्वाचे आहे. शिक्षण प्रसारासाठी ज्योतिरावांनी ख्रिस्ती मिशनरी मिशनरी लोकांची साथ घेतली. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी फ्री इंग्लिश फ्री स्कूल स्थापन करण्यात पुढाकार घेतला. तर महात्मा फुले यांनी काय केलं की अठराशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला फ्री इंग्लिश फ्री स्कूल ही स्थापन केले. त्यानंतर चारच महिन्यामध्ये मुलांची संख्या पाचशे झाली. ही शाळा दीड वर्ष चालली आणि या शाळेला मदत करणारे जे होते बडोदा नरेश बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांनी दरमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला शंभर रुपये अनुदानसुद्धा सुरू केले होते. थोडक्यात सांगायचे झाल्यास असे म्हणावे लागेल की सत्ता, शिक्षण, संपत्ती आणि प्रतिष्ठा यांचे बळ नसलेल्या बहुजन समाज समाजासह संपूर्ण समाजाला नवीन दिशा देण्याचे महान कार्य सत्यशोधक समाजाने केले. सत्यशोधक समाजाने म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले आहे. एकोणीसाव्या शतकात शतकात महात्मा ज्योतिराव फुले आपल्या कार्याला शिक्षण प्रसारापासून प्रारंभ केला. त्यांनी आपलं जे कार्य चालू केलं तर ते शिक्षणापासून सुरुवात केलेलं होतं आणि त्यांनी सत्यशोधक समाज आणि सर्वात शेवटी सार्वजनिक सत्यधर्म पर्यंत मजल मारली. त्यांनी केलेले प्रबोधन बहुजन समाजाच्या सर्वांगीण जागृतीसाठी अत्यंत उपकारक ठरले आहे. आजसुद्धा त्यांच्या सर्व तत्त्वज्ञान आत्मसात करणे आणि त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघितला.